एक असं शनी मंदिर जेथील दर्शनाने मनातील इच्छा तर पूर्ण होतातच, तसेच आपला दिवसही सत्कारणी लागतो. नालासोपारा वेस्ट पासून अगदी पाच ते सहा किलोमीटर अंतरावर वाघोली गावात हे देखणं श्री शनी मंदिर आहे. बरेचसे भक्त दर शनिवारी नालासोपारा पासून येथे पायी येतात. येथे वाहनांसाठी मोठी पार्किंग असल्यामुळे पार्किंगची काळजी अजिबात राहत नाही. हातपाय धुवून काही अंतर चालून आलं की आपण शनिदेवाच्या शिळेपाशी पोहोचतो. शनिदेवाला पूजा साहित्य अर्पण करून आपण मनोभावे दर्शन घेतो. याच्या अगदी बाजूलाच एक टुमदार कौलारू मंदिर असून मंदिरामध्ये शनिदेवाची पूर्णाकृती मूर्ती आहे. एरवी शनिदेवाची भीती सर्वांनाच वाटते, परंतु या मूर्तीकडे पाहिलं की प्रसन्न वाटतं. शक्य झालं तर आरतीच्या वेळी हजर राहा, कारण त्यावेळी येथील वातावरण भारावलेलं असतं. दर्शन झाल्यावर विसावा घेण्यासाठी येथे प्रशस्त परिसर आहे. यामध्ये झोपाळ्यावर बसून शांत झुलता येतं, तर लहान मुलांना मनसोक्त खेळता येतं आणि कुटुंबासोबत निवांत गप्पा मारता येतात. तर जवळच खाण्यासाठीचे वेगवेगळे पर्याय सुद्धा आहेत. दर शनिवारी येथे भंडारा असतो, त्यासाठी येथे अन्नदान सुद्धा करता येतं. आणि हो, एक महत्वाची गोष्ट, जर इथे लवकर आला तर जवळच भूमिगत इच्छापूर्ती गणेश मंदिर आणि श्री बाळूमामा मंदिर आहे, त्यांचंही दर्शन घेता येतं. जर तुम्हाला इथे पूजा करायची असेल, अन्नदान करायचं असेल किंवा देणगी द्यायची असेल तर मंदिर समितीचा पत्ता आणि फोन नंबर स्क्रीनवर दिला आहे, त्यांना संपर्क करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा जय शनिदेव.